नमस्कार. शहाद्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरण्यासाठी महिलांची तुफान गर्दी. महाराष्ट्र शासनाच्या आर्थिक संकल्प बजेटमध्ये राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. राज्यातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळतील अशी घोषणा केली व त्या संदर्भात त्याच दिवशी जी आर काढून त्याची अंमलबजावणी एक जुलैपासून होणार असल्याचे नमूद करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यात या योजनेचे कागदपत्रे पूर्ण करण्यासाठी महिलांनी तालुक्याला जाऊन कागदपत्र तयार करताना दिसून येत आहेत. त्यातच आज बाजाराचा दिवस असल्याने मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. सदरील योजना बालकल्याण विभागांतर्गत राबविण्यात येणार आहे. यात अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गटातील महिलांना नारी शक्ती दूत या ॲप्सवरून फॉर्म भरण्यासाठी नियुक्त करण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यात एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित, परिपक्व विधवा महिला यांच्या ला यांना लाभ मिळणार आहे. त्यासाठी आधार कार्ड, जन्मदाखला, एल सी किंवा डोमोसाईल तसेच उत्पन्नाच्या अडीच लाखापेक्षा कमी असलेला दाखला, स्वतः महिलेचे बँक खाते, रेशन कार्ड या कागदपत्र पूर्ण करण्यासाठी शहरी व ग्रामीण भागातील महिलांनी उत्पन्नाच्या दाखलासाठी तलाठी कार्यालयात एकच गर्दी केली असून तलाठींना देखील गर्दी आवरणे कठीण झाले आहे. यात तलाठी कार्यालय, सेतू केंद्रांवर महिलांची एकच झुंबड उडाली, तर दुसरीकडे शेती कामासाठी महिलाच मिळत नसल्याने शेतकऱ्यांना त्याचा फटका बसणार असल्याचे दिसून येत येते. सदर योजनेचा अर्ज करण्यासाठी पंधरा जुलैपर्यंत मुदत असून सदरील योजनेचे फॉर्म भरण्याची अजूनपर्यंत कुठेही सुरुवात झाली नसून फसवणूक करणारे व्यक्तींपासून सावधान राहण्याचीही गरज आहे. Satpuda news network, Shahada.